नमस्कार महाराष्ट्र. भुशी धरणातील प्रवाहात वाहून गेलेल्या पाच पर्यटकांपैकी दोन जणांचे मृतदेह सापडले, इतर तीन जण अजूनही बेपत्ता. भुशी धरणाच्या मागील बाजूला असलेल्या एका धबधब्याच्या प्रवाहातून पाच पर्यटक धरणात वाहून गेले असल्याची माहिती मिळाली होती. त्यापैकी दोन जणांचा मृतदेह मावळ वन्यजीव रक्षक टीम, स्थानिक युवक आणि शिवदुर्ग रेस्क्यू पथकाच्या मदतीने सुरू आहे. आज दुपारी साडेबारा ते एक वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. लोणावळा परिसरात आज सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. भुशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्याने डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित होऊन धरणात येत असल्याने दुपारी एक वाजण्याच्या सुमारास धरण देखील ओव्हरफ्लो झाले आहे. सकाळच्या सत्रात धरण परिसरात पर्यटनासाठी आलेले काही पर्यटक रेल्वेचे विश्रांतीगृह असलेल्या भागात डोंगरातून वाहणाऱ्या धबधब्यातून वाहणाऱ्या प्रवाहात भिजण्याचा आनंद घेत होते. दरम्यान सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे सदरचा धबधब्यातील पाणी वाढत होते. पाण्याच्या या प्रवाहामुळे चार ते पाच पर्यटक पाण्याच्या वेगाने धरणात वाहून गेले आहेत. ही माहिती समजताच लोणावळा शहरचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्यासह त्यांची टीम तसेच लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू पथक, मावळ वन्यजीव रक्षक टीम व स्थानिक युवक यांनी घटनास्थळी जात शोध मोहीम सुरू केली. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार ही मुले वानवडी येथील सय्यदनगर भागातील आहेत. Bureau report, Swapnil Gaikwad, Lonavala.